आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात.
हॅलो फ्रेंड्स, Mazi Duniya P V B या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जी राखी, तर ती या पेंडंटपासून आपण आज राखी तयार करणार आहोत. तर ही फूल आहे आणि या फुलापासून आपण या पेंडंटपासून राखी तयार करणार आहोत. तर याच्या अगोदर ती पण आपण पेंडंटच्या राख्या बनवलेल्या आहेत, पण प्रत्येक पेंडंटची पद्धत वेगवेगळी आहे. अगोदरचं पेंडंट जे आपण श्रीराम ही श्रीराम ही राखी पाहिली तर याची वेगळी पद्धत आहे. नंतर ना ही पण श्रीरामची राखी पाहिली तर याच्यामध्ये पण वेगळी पद्धत आहे. तर काही काही पेंडंट आहेत ना, ते काय होतं, मणी जर आपण कमी भरले तर इकडून तिकडं असं ह्या साईडला असे फिरतात पेंडंट. तर त्यासाठी आपण आज वेगळी पद्धत वापरून हे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जी बा राखीची डिझाईन बघणार आहोत तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला हे पेंडंट लागणार आहे फुलाचं आणि डोली धागा. तर या पद्धतीने आपल्याला दोन डोली धागा लागणार आहेत आणि ही मध्ये या पद्धतीनं आपल्याला अडकवायचं आहे, एक ह्या साईडला आणि एक त्या साईडला. कारण आपलं पेंडंट आहे ना त्याच्या आतल्या साईडला बघा इथं तीन होल आहेत या एका साईडला आणि दुसऱ्या साईडला पण तीन होल आहेत. तर इकडं मी अगोदर ते धागा अटॅच केलायचा आहे, तर इकडं मी करून दाखवते कशा पद्धतीने करायचं आहे ते. नंतर हे आपले नक्षीचे मरून कलरचे बीड्स आहेत मणी, त्यानंतर हे व्हाईट बीड पांढरे मणी आणि आपल्याला लागणार आहेत चार चक्र्या. ह्या चार चक्र्या आणि आपण सुईचा वापर न करता काय करतोय, आपण तारेचा वापर करून धागा ओवतोय आणि मणी पण या तारेनेच ओवतोय. तर या हे कसं ही तार आहे ना, या तारेचं अंतर पण छोटं असल्यामुळं फास्ट होऊन जातं. सुईचं कसं, सुई ह्याच्यापेक्षा मोठी येते त्यामुळं फास्ट त्यामध्ये करता येत नाहीत. नंतर ना सुई धाग्यामध्ये सुई ओवायला पण टाईम लागतो, तर आपला वेळ पण वाचतो ह्या तारेचा उपयोग केल्यावरती. ही तार तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल, सर्वात लहान तार आहे ही. तर ही तार या पद्धतीने घ्यायची, सरळ तार असेल ती काय करायची, दुमडून घ्यायची आणि याच्यामध्ये धागा. आता आपण पाहणारच आहोत धागा कसा अटॅच करतोय ते. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्याकडे तार नसेल तर काय करायचं, तर सुईमध्ये धागा ओवायचा आणि त्या धाग्यामध्ये जसं आपण तारेमध्ये धागाही करतो ना अटॅच, तर तशा पद्धतीने पण केलं तर चालतंय. नंतर पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला ती पद्धत करून दाखवते सुईने पण कसं करता येतं. सुईने पण होते फास्ट. ह्यामध्ये ह्या धाग्यामध्ये ह्या डोली धाग्यामध्ये न ओवता दुसऱ्या धागामध्ये ओवायची सुई.
आणि त्या पद्धतीने कसं करायचं ते पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवतेच. तर ही राखी कशी आपण तयार करणार आहोत ते पाहूया. तर यामध्ये अगोदर ते काय करायचं, पेंडंटच्या एका साईडला जसा ओवलेला आहे ना तसाच धागा आपण दुसऱ्या साईडला ओवून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी तारेमध्ये धागा घातलेला आहे आणि ह्या पेंडंटच्या पाठीमागच्या साईडला इथं बघा तीन होल आहेत. तर काय करायचं, अगोदर ती सर्वात दोन्ही साईडच्या होलामधून धागा आपल्याला काढायचा आहे, मधल्या होलामधून काढायचा नाही. मधल्या होलामधून पण काढायची वेगळी पद्धत आहे. त्या पद्धतीमध्ये काय होतं, आपलं जे आहे ना हे पेंडंट ते इकडं तिकडं हलतं, उलटं सुलटं होतं, त्यामुळे ही पद्धत यूज करणार आहोत आपण. तर दुसऱ्या साईडनं हा धागा या पद्धतीनं काढायचा आणि नंतर तार काढून दोन्ही धाग्यांची आहे ना टोकं, दोन्ही साईडचा धागाचं टोक आहे ना ती एकत्र करायचं आणि नंतर ना या पद्धतीनं ओढून घ्यायचं, म्हणजे आपले एकसारखे होते. आणि त्याच्यानंतर ना आपण ही तार या धाग्यामध्ये दोन्ही धाग्यामध्ये घालून घेणार आहोत, कारण आपल्याला आता मणी ओवायचे आहेत. तर मध्या मण्यामध्ये अगोदर ती चक्री घालणार आहोत आपण. तार आहे ना त्या तारेच्या दोन्ही टोकामधून चक्री घालायची. त्याच्यानंतर ना हा नक्षीचा मणी, त्याच्यानंतर ना अजून एक चक्रीचा यूज करणार आहोत. त्यानंतर ना हे व्हाईट मणी आहेत ना ते दोन मणी यूज करणार आहोत. तर या पद्धतीने आपले एका साईडला आपण धाग्यामध्ये मणी घातलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या धाग दुसऱ्या साईडचा जो धागा आहे ना त्यामध्ये मणी घालायचे आहेत. त्यासाठी आपण यामधून तार काढून घेऊया. तर एका साईडला बघा या पद्धतीने आपण मणी ओवलेले आहेत आणि इथं लास्टला गाठ द्यायची, म्हणजे मणी इकडं तिकडं हलत नाहीत. याच पद्धतीने आपण आता दुसऱ्या साईडला करून घेऊया. अगोदर ती चक्री दोन्ही साईडला सेमच घालायचे मणी, नंतर ना नक्षीचा मणी, चक्री आणि व्हाईट मणी दोन.
ह्या ज्या साईडला राख्या ठेवलेल्या आहेत ना त्याच्या डिझाईन्स आपण अगोदर ते तयार केलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला पाहायचे असतील तर अगोदरचे व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर या पद्धतीने आपली फुलाची राखी तयार झालेली आहे. बघा किती छान वाटते. तर ही राखी तुम्ही पंचवीस तीस रुपयाला, कमीत कमी पंचवीस तीस रुपयाला आरामशीर विकू शकता. किंवा तुम्हाला जर घरीच बनवायची असेल घरच्यांसाठी तरी तुम्ही घरच्या घरी ही राखी बनवू शकता. एकदम कमी साहित्यामध्ये छान अशी राखी तयार होते. नंतर ह्या राखीच्या पाठीमागं जसं आपण केलेलं आहे ना मनी, गोल्डन मनी किंवा व्हाईट मनी सुद्धा तुम्ही इथं लास्टला घालू शकताय. आणि कसं घालतात हे मनी, तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जी आपण श्रीरामची राखी बनवलेली आहे तर त्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की हा गोल्डन मनी कसा घालायचा, कशा गाठी मारायच्या, तर त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर ही आपली साधी राखी तयार झाले आणि ही पंचवीस रुपयाला विकू शकता आणि तुम्ही जर मनी लावला तर त्याचे चार्जेस वाढवू शकताय. तर तुम्हाला ही राखी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, राखी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा की जेणेकरून आपण एखादी नवीन राखीची डिझाईन वगैरे जर अपलोड केली, व्हिडिओ अपलोड केला तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर नंतर भेटूया अशाच एका नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.